नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. जात्यासमोर बसून दळण दळताना ओव्या ह्या माय माऊलीसोबत पाठ होतात. दळता दळता मायबाईला आषाढी वारीचे आणि विठ्ठलाच्या आठवणीचे वेध लागतात आणि मग ही मायबाई म्हणते, जीवाला वाटत पंढरीला जाव जाव, बाई जीवाला वाटत पंढरीला जाव जाव, आई बापा भेटू याव पुंडलिकाला लुटाव, आई बापा भेटू यावन पुंडलिकाला लुटाव. आता आई बाप म्हणजे कोण? विठ्ठल आणि रुक्माई. विठ्ठल माझा बाप, रुक्मिण माझी आई, रुक्मिण माझी आई न भेट ही ग तुझ्या पायी, असं म्हणणारी ही बाई. पांडुरंग बाप, रुक्मिणाई आणि पुंडलिक भाऊ माहेरी गेले की कसं भावाला लुटतात, तसं साडी चोळी घ्यायची म्हणून पुंडलिकाला लुटावं असं मायबाई आपल्या ओवीत म्हणते. पंढरपूरला जाताना तिच्या चेहऱ्यावर माहेरी जाण्याचा आनंद असतो. बाप हा विठ्ठल रुक्मिण माझी आई, बाप हा विठ्ठल रुक्मिण माझी आई, बहीण चंद्रभागा पाय धुवून पाप नेई, बहीण चंद्रभागान पाय धुवून पाप नेई. या मायबाईनं विठ्ठलाशी नातं जोडलं नाही फक्त, तर अवघ्या चराचराशी तिनं नातं जोडलंय. नामदेव पायरी असेल, भक्त पुंडलिक असेल, चंद्रभागा तीर्थक्षेत्र असेल, साधू संत श्रेष्ठ असतील, अशा सगळ्यांशी तिनं आपलं नातं जोडलंय आणि आपल्या ओवीत या सगळ्या नात्यांविषयी ती मोठ्या आनंदानं सांगत असते. मायबाई म्हणते की गेल्या वर्षी मला जाता आलं नाही पंढरीला, आषाढीला जायचं होतं पण राहून गेलं. आषाढीला नाही गेले कार्तिकीला ग जाईन, आषाढीला नाही गेले कार्तिकीला ग जाईन, पंढरपूरच्या वाऱ्या दोन, आषाढी आणि कार्तिकी. आताच्या काळात माहीवारी सुद्धा जोरात असते. आषाढीला नाही गेले कार्तिकीला ग जाईन, देव पंढरीचा विठू विटे उभा मी पाहीन. देव पंढरीचा विठू विटे उभा मी पाहीन. त्याला एकदा विटेवर पाहिलं की कसं बरं वाटतं आणि मग माझ्या ध्यानी मनी स्वप्नी विठ्ठल रुक्मिणीच यायला लागतात. सपन पडी येलीन काय सपनाची मात, सपन पडी येलीन काय सपनाची मात, माझं इटू रखुमाई उशाशी ग सारी रात, माझं इटू रखुमाई उशाशी ग सारी रात. जणू काही विठ्ठल रुक्मिणीच माझ्या उशाशी येऊन बसलेत असं ही मायबाई म्हणतेत आणि हे विठू रुक्मिणी मला म्हणतायत, ये ग बाई ये. मह्या जीवाला जड भारीन पांडुरंगाला केली तार, मह्या जीवाला जड भारी पांडुरंगाला केली तार. तार केली पांडुरंगाला बरं का, इतका तो तिला जवळचा वाटला. देवाला सजीव माणसाचं रूप देऊन त्याच्यामध्ये संपूर्ण आपलं अस्तित्व पाहणं हे या मायबाईचं वैशिष्ट्य आणि विशेषतः लोकपरंपरेमधल्या. तो नुसता देव नाही, ती नुसती मूर्ती नाही, तर त्याला तार करावीशी वाटते, त्याच्याशी बोलावंसं वाटतं, तो माझ्या उशाशी उभा राहतो. म्हणून मायबाई म्हणते, मह्या जीवाला जड भारी मी विठ्ठलाला केली तार, मह्या जीवाला जड भारी मी विठ्ठलाला केली तार, माझं इटू रखुमाई धावूनी ग आली दार, माझं विठू रखुमाई धावूनी ग आली दार.